नमस्कार मित्रांनो, मी आहे नेहा शेरे आणि मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन व्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. तर आज मी बनवणार आहे without oil, no oil cooking करणार आहे मी. तर ही फे तर हा आहे कांदा, टमाटर, आलू आणि याच्यात आहे तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला आणि हे आहे जिंजर गार्लिक पेस्ट, अद्रक लसणाची पेस्ट. तर तुम्ही फ्रेश पण बनवून घेऊ शकता आणि माझ्याकडे अवेलेबल होती तशी मी ही वापरत आहे. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढई झालेली आहे गरम. आता याच्यात पहिले मी टाकणार आहे जिरं. तर बघा, बिना तेलाचं भाजी कशी बनवायची आज ते मी बनवत आहे, ट्राय करत आहे. नक्की मला पण माहीत नाही की ती कशी लागणार आहे भाजी, तर त्याच्यासाठी तुम्ही कमी कमीच सामान वापरा अगोदर. तर सर्वात पहिले इथे टाकलेलं आहे मी जिरं. तर इथे जिरं टाकलेलं आहे, जिरं झालेलं आहे गरम. याच्यामध्ये टाकूया आपण आता कांदा. कांदा चांगला परतून घेऊया. आता हा कांदा आपण थोडा भाजून घेऊ अगोदर. तर बघा, हा सॉफ्ट झालेला आहे आता. तर याच्यामध्ये आपण टाकूया हे मसाले. हे मसाले जळू नये याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ह्या कांद्यावर मसाले टाकायचे आहेत सगळे. यांना भाजायचं चांगलं आणि थोडंसं, एकदम थोडंसं असं चम्मचभर पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, हे मसाले जळू नये याच्यासाठी. तर याच्यात टाकणार आहे आपण टमाटर.
तर लसण अद्रकची पेस्ट विसरून गेली होती मी टाकायला, तर इथे टाकत आहे मी लसण अद्रकची पेस्ट. तुम्ही पहिलेच टाका. तर इथे मसाला झालेला आहे तयार. याच्यामध्ये आपण टाकूया बटाटे, आलू, पाणी इकडे कर आणि याला आपण शिजू देऊया जेवढा बटाटे शिजायला वेळ लागतो. आणि याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की भाजी कशी झाली भाजी. तर इथे भाजी शिजत आहे बघा. वाटत आहे का तुम्हाला की भाजी बिना तेलाची आहे असं? तर वास खूप छान येत आहे भाजीचा, असं वाटत आहे की तेल टाकूनच बनवलेली भाजी आहे ही. आता आहे भाजी टेस्ट करायची वेळ, तर आपण टेस्ट करूया भाजी नक्की कशी झाली आहे ते. थोडीशी स्पायसी आहे, थोडं मीठ कमी झालं आहे याच्यात, पण असं वाटत नाही आहे की तेल नाही टाकलेलं आहे आणि मी खोटं बोलत नाही आहे. खरंच खूप छान लागत आहे ही भाजी. तर तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. नक्की खरंच खूप. तर मी ओवीला टेस्ट करायला देते आता.
मला पण छोटा ना. फ्रेंड्स, तर भाजी खूप चांगली झाली आहे, तर तुम्हाला पण खायचं आहे तर चला.
श्रीषाला खाऊ घाल.
मला बट्टे. हे बघा फ्रेंड्स.
तर दोघी बहिणींना ही भाजी खूप आवडलेली आहे बघा, आणि खरंच खूप छान झालेली आहे भाजी. तर तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून पहा आणि हा आमचा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.